हॅलो गाईज, आपलं सर्वांचं AISH rangoli डिझाईनमध्ये स्वागत आहे. एकदम साधी सोपी आणि छोटीशी रांगोळी आहे दारात काढण्यासाठी. तर इथे दोन कलरचा वापर केलेला आहे मी आणि सुंदरशी रांगोळी आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि चमच्याच्या साहाय्याने एकदम छान सुंदर अशी रांगोळी आहे. तर तुम्ही कशाच्याही पण साहाय्याने तुम्ही रांगोळी काढू शकता. साधी सिंपल आणि छोटीशी रांगोळी आहे दारामध्ये, की जेणेकरून आपलं अंगण जे आहे ते खूप सुशोभित दिसेल किंवा सुंदर दिसेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक नक्की करा. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास ट्राय करा, काढून बघा रांगोळी.